नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज तुम्हाला जेवणाची लज्जत वाढवणारी lasnachichutney कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचं आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण चटणी बनवायला घेऊयात. lasnachichutney बनवण्यासाठी मी इथे 35 ते 40 लसूण सोलून घेतलेले आहेत. 2 चमचे चिंच, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मीठ घेतलं आहे. त्यासोबतच मी इथे बेडगी मिरची घेतली आहे 6 ते 7 आणि लाल मिरच्या घेतल्या आहेत 15 ते 20 आणि त्यासोबतच मी इथे अर्धी वाटी तेल घेतलं आहे. आता आपण पहिल्यांदा ह्या मिरच्या तेलामध्ये भाजून घेऊयात. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे गरम करायला, त्यामध्ये आता मी यातलं अर्ध तेल ओतून घेते. त्यामध्ये आपण मिरच्या वगैरे भाजणार आहोत. तेल गरम झालं की यामध्ये आपण मिरच्या फ्राय करून घेऊया. तेल गरम झालं इथे, आता आपण या मिरच्या या तेलामध्ये भाजून घेऊयात. मिरच्या भाजून झाल्यात, आता या मी प्लेटमध्ये काढून घेते. आता या तेलामध्येच आपण लसूण फ्राय करून घेऊया. लसूण हलकासा फ्राय झाला की यामध्ये आपण चिंच, जिरं आणि मीठ घालणार आहोत. 1-2 मिनटं झाली आहेत. आता यामध्ये चिंच, इथे 2 चमचे चिंच घेतली आहे, 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मीठ. हे आपण 1-2 मिनटं आणखी परतून घेऊयात. इथे सर्व व्यवस्थित फ्राय झालंय, भाजून झालंय. आता आपण हे थंड करून घेऊया. त्यानंतर मिक्सरमध्ये हे वाटून घेऊयात. मिरच्या थंड होत आहेत तोपर्यंत आपण याच पॅनमध्ये उरलेलं तेल गरम करून घेऊया चटणीमध्ये घालण्यासाठी.
तेल गरम झालं आहे. आता हे तेलसुद्धा कोमट होईल तोपर्यंत, मसाले आपले थंड होत आहेत तोपर्यंत, मिरच्या लसूण थंड होईपर्यंत हे तेलसुद्धा थंड होईल. त्यानंतर आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया चटणी. चला तर मग आता आपण ह्या मिरच्या लसूण वगैरे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तेलही थंड झालं आहे, आता तेलसुद्धा मी यामध्ये घालते. आता आपण हे वाटून घेऊया. इथे आपली lasnachichutney वाटून झाली आहे. हे पहा, मस्त कलर आला आहे. बेडगी मिरचीमुळे रंग छान येतो, त्यामुळे मी यामध्ये बेडगी मिरचीसुद्धा टाकलेली आहे. आता आपण ही एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवूयात. मिरच्या आणि लसूण आपण फ्राय करून घेतला आहे तेलामध्ये, त्यामुळे ही चटणी लवकर खराब होत नाही. फ्रीजमध्ये तुम्ही आरामात एक महिनाभर ठेवू शकता. इथे आपली lasnachichutney झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळी, भाकरी किंवा पराठ्यासोबत सुद्धा खाऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चमचमीत, चटपटीत आणि झणझणीत रेसिपींसोबत. धन्यवाद.